अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी या चॅनलवर. स्वामी तुमचे सगळे चांगले स्वप्न पूर्ण करो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आपल्या या नवीन व्हिडिओला मनापासून सुरुवात करते. तर चला, आज आहे गुरुवार. आज आपल्या सगळ्याच स्वामी भक्तांचा आवडता दिवस, कारण की गुरुवार म्हटलं हा आपल्या स्वामींचा दिवस, म्हणजेच दत्त महाराजांचा दिवस. तर भक्तांनो, या दिवशी आपण जितकी जास्त सेवा स्वामींची, दत्त महाराजांची करू तितकंच फळ आपल्याला मिळत असते. गुरुवारी आपण जितकी स्वामींची सेवा करू त्याने आपला गुरुबळ हा खूपच स्ट्रॉंग होत असतो. याच गुरुवारचा एक प्रभावी उपाय किंवा गुरुवारची ही सेवा मी तुम्हाला सांगत आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यात खूप अडचणी असतील, तुमच्या इच्छा पूर्ण होत नसतील, तुमचे काही कामं आहे ते अडलेले असतील, तर ह्या सेवेने ते सर्व काम बघा. तुम्ही ही सेवा आवर्जून करा. स्वामींची ही सेवा केल्याने तुम्हाला त्याचं लवकरच फळ मिळणार आहे. तर फक्त आणि फक्त गुरुवारी, कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा मंत्र बोलायला सुरुवात करू शकता. तर फक्त आपल्याला हा गुरुवारीच बोलायचा आहे स्वामींचा एकच प्रभावशाली मंत्र. तर महाराजांचा हा गुरुवारी 11 वेळा हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. तर तुमची कुठलेही कितीही कठीण कामं आहे अडलेली किंवा अडचणी आहे आयुष्यात, तुमच्या जीवनात, तर ते सगळं पूर्ण होणार आहे. तर स्वामींचा हा मंत्र तुम्हाला 11 वेळा गुरुवारी बोलायचा आहे. तुम्ही हा मंत्र एका गुरुवारी बोलू शकता, 3 गुरुवारी बोलू शकता किंवा 11 गुरुवारही बोलू शकतात किंवा 21 गुरुवारही बोलू शकतात. तर तुम्ही गुरुवारी ही सेवा किंवा हा उपाय करू शकतात. जर गुरुवारी तुम्ही एखादं व्रत वगैरे करत आहे तर त्याच्यासोबतही ही सेवा तुम्ही करू शकतात. बरेच लोक आहे की त्यांनाही ही सेवा करायची आहे गुरुवारी, पण त्यांना थोडाही वेळ मिळत नाही. तर तुम्ही हा थोडासा वेळ स्वामींसाठी किंवा तुमच्यासाठी काढून ही सेवा, हा उपाय, हा मंत्र नक्की बोला. याला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी सोपा आणि थोड्याच वेळात होणारा हा मंत्र आहे, हा उपाय आहे, ही सेवा आहे. बघा, ही सेवा करायला तुम्हाला काहीच वेळ लागणार नाही, थोडाच वेळेत ही सेवा तुम्ही करू शकता. ही सेवा केल्याने तुमच्या आयुष्याचं सोनं होईल आणि तुमच्या आयुष्यातले कितीही मोठ्या अडचणी आहे, प्रॉब्लेम्स आहे, कितीही मोठी अडचण असू द्या, किती निवारच होत नाही आहे त्या अडचणीचा, तर ही अडचण ही तुमची या मंत्राने, या उपायाने, ही सेवा केल्याने पूर्ण होणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी आवर्जून ही सेवा नक्की करा, कारण की मीही ही सेवा करत आहे. खूप दिवसापासून मी ही सेवा करते, तर तुम्हीही ही सेवा नक्की करा. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमचे सगळे स्वप्न इच्छा पूर्ण करतील, हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर चला जाणून घेऊया हा मंत्र कोणता आहे ते. तर पहिले आपल्याला हा उपाय गुरुवारीच करायचा आहे, कारण की हा आपल्या गुरूंचा दिवस आहे व आपला गुरुबल स्ट्रॉंग करणारा हा दिवस आहे. तर हा उपाय आपल्याला कधी, कुठे, कसा करायचा आहे? तर आपल्याला हा उपाय सकाळपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला आपल्या देवघरात बसून करायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे आणि तरच हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि अजूनही ज्यांच्या घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर मी त्यांना आवर्जून सांगेल की तुम्ही एक स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरात नक्की ठेवा. तर आता काय करायचं, आपल्याला आपल्या देवघरामध्ये बसून स्वामींच्या मूर्ती किंवा फोटोसमोर बसायचं आहे. तिथे आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि धूप अगरबत्ती लावायची आहे आणि आपण एक नारळ घेणार आहे. नारळ घरातला असेलही तरी चालेल, पण ते पूजा केलेलं नसावं. तर नारळ आपल्याला पहिले सगळं साफ करून घ्यायचं आहे, म्हणजे फक्त एकच शेंडी नारळाला ठेवायची आहे आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला एक छोटीशी वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये अष्टगंध, गंगाजल, गुलाब पाणी, चंदन, कुंकू, हळद हे सगळं एकत्र करायचं आहे. त्याची मस्त आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपण ती पेस्ट तयार केलेली आहे, त्यात बोट बुडवून म्हणजे आपला जे बोट आहे अनामिकेचं ते बोट बुडवायचं आहे आणि त्या नारळावरती फक्त श्री असं लिहायचं आहे. फक्त श्री इतकंच लिहायचं आहे. आता आपल्याला तो जो नारळ आहे त्यावर आपण फक्त श्री शब्द लिहिलेला आहे ते नारळ आपल्या दोन्ही हातांच्या ओंजळीत घ्यायचं आहे आणि आपल्या मनात जी काही इच्छा म्हणजे आपण ज्या काही इच्छेसाठी हा उपाय करत आहात ती इच्छा आपल्याला बोलायची आहे. मग ती इच्छा मग ती इच्छा लग्न होण्यासाठी असो किंवा काही अडथळे येत आहे आपल्या आयुष्यात त्यासाठी असो किंवा आपल्या घरात लक्ष्मीप्राप्तीसाठी असो, कसल्याही अडचणीसाठी असो, ती इच्छा आपल्याला स्वामींना सांगायची आहे. तर तो नारळ असाच आपल्या हातात ठेवून स्वामींना आपली मनातली इच्छा सांगायची आहे. स्वामींना साकडं घालायचं आहे की स्वामी, मी यासाठी ही सेवा करत आहे, तर ती तुम्ही रुजू करून माझ्याकडून रुजू करून घ्या. तर हा नारळ आपण असाच हातामध्ये ठेवायचा आहे, तो खाली ठेवायचा नाही आहे आणि हा मंत्र 11 वेळा बोलायचा आहे. बघा, तुमच्याकडे एक नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये 113 पेज नंबरवरती स्पष्ट, तर त्या पेजवरती आपल्याला तिथे स्पष्ट असं लिहिलेलं आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा. तर हा मंत्र म्हणजेच पुरुष सूक्त. पुरुष सूक्त म्हणजे ही महाराजांची खूपच आवडीची सेवा आहे, खूपच हा प्रभावशाली स्तोत्र आहे. तर ही सेवा, तर महाराजांची हे स्तोत्र खूपच आवडीचं स्तोत्र आहे. तर हे स्तोत्र आपण महाराजांसमोर बोलून आपले आयुष्यातल्या अडचणी दूर करू शकतो व महाराजांना प्रसन्न करू शकतो. मी सगळ्यांना सांगेल की हे पुरुष सूक्त स्तोत्र सगळ्यांनी रोज पठण करत जा किंवा गुरुवारी, मी तर हे दर गुरुवारी पठण करते. मलाही खूपच चांगले अनुभव आले आहे. माझ्याही खूप अशा इच्छा होत्या की त्या पूर्ण होत नव्हत्या, त्याही पूर्ण झाल्या आहे आणि तुमच्याही होत. तर तुम्हाला हातामध्ये नारळ घेऊन फक्त पुरुष सूक्त हे पठण करायचं आहे. बघा, मी तरीही प्रत्येक म्हणजे दर गुरुवारी हा उपाय, ही सेवा महाराजांची करत असते न टाळता. तर माझेही खूप प्रॉब्लेम्स दूर झाले आहे. मी खूप जणांना ही सेवा सांगितली होती, म्हणजे आमच्या इथे राहतात त्या महिलांना, तर त्यांनाही या सेवेचा खूपच लाभ मिळाला आहे. तर तुम्हीही ही सेवा आवर्जून करा, खूपच प्रभावशाली आहे ही सेवा. आता तुम्ही म्हणाल, ताई आमच्याकडे नित्यसेवाचं पुस्तक नाही, तर तुम्ही मोबाईलवरती गुगलवरती सर्च करून किंवा यूट्यूबवर सर्च करून हे ऐकू शकता. हे ऐकल्यानेही खूपच प्रभावशाली तुम्हाला अनुभव येतील. पण तुम्ही हे रोज पठण केलंच पाहिजे, म्हणजे दर गुरुवारी तुम्ही हे पठण केलंच पाहिजे. याचा फायदाही तसाच आहे, खूपच प्रभावशाली आहे हा मंत्र, तर तुम्हीही नक्की करा. मी तुम्हाला सांगते, महाराजांची एक माळ कमी जप करा किंवा तुम्ही तारक मंत्र म्हणत असाल एक वेळेस तो कमी पठण करा, पण हे पुरुषसूक्त स्तोत्र रोज पठण करत जा, म्हणजे दर गुरुवारी पठण करत जा. स्वामींना हा स्तोत्र खूपच प्रिय आहे, खूपच आवडता स्वामींचा हा मंत्र आहे. तर महाराजांना हा मंत्र खूपच प्रसन्न करणारा आहे. तर आपल्याला हे पुरुषसूक्त 11 वेळेस हातामध्ये श्रीफळ घेऊन बोलून झालं की हे श्रीफळ महाराजांच्या फोटो किंवा मूर्तीसमोर हे महाराजांना अर्पण करायचं आहे. तर तुम्ही ही सेवा सकाळी करणार असाल तर संध्याकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान हा नारळ आपल्याला स्वामींसमोर फोडायचा आहे. आणि जर तुम्ही हा उपाय संध्याकाळी सायंकाळी 6 वाजेला करतात तर 2-3 तासांनी हा नारळ आपल्याला स्वामींसमोर फोडायचा आहे. तर आपल्याला त्या फोडलेल्या नारळाचा गोड प्रसाद बनवून खायचा आहे. म्हणजेच तो नारळाचा आपण प्रसाद पहिल्यांदा बनवू तेव्हा प्रथमच स्वामींना त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्या घरातल्या सगळ्यांना तो प्रसाद खायला द्यायचा आहे. बघा, तुम्ही ही सेवा करून बघा. ही सेवा केल्याने तुमच्या आयुष्यातले खूपच मोठे मोठे काही प्रॉब्लेम्स असतील, काही अडचणी असतील, त्या निश्चितपणे पूर्ण होतील. तुमच्या आयुष्यातले कोणतेही अडथळे येणार नाही. तर ही सेवा तुम्ही आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी तुमचे सगळे कठीण प्रसंगात तुमची साथ देव, तुमचे सगळे स्वप्न पूर्ण करो, हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय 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 स्वामी समर्थ. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ भक्तांनो.